सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बरेच श्रीमंत लोक किंवा बरेचसे असे आपल्या आजूबाजूला लोक असतात की त्यांच्याकडे एखादी वस्तू आपण कधीच पाहिलेली नसते आणि अचानकच ती वस्तू किंवा त्यांच्या कृतीतून काहीतरी आपल्याला वेगळं दिसत असतं आणि आपणसुद्धा एक आश्चर्य आपल्या मनात निर्माण होतो. तर असं का होतं? अशा कुठल्या ट्रिक आहेत ज्या ज्या ट्रिकने ते लोक त्यांच्या इच्छा पूर्ण करत असतात किंवा खूपसे असे लोक आहेत ज्या जे लोक आश्चर्य आश्चर्यकारक घटना त्यांच्या घरात आपल्याला घडत असताना दिसत असतात. तर अशा कुठल्या ट्रिक आहेत तर मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओतून सांगणार आहे की अशा कुठल्या ट्रिक वापरून आपल्या मनातल्या इच्छा किंवा आपल्याला जसं हवं तसं आपण आपल्याकडून स्वतःकडून करून घेऊ शकतो. तर बघा, आपण ज्या वेळेला पूर्ण दिवस काम करतो, काम करत असताना फक्त आपण काम करतो किंवा आपल्या मनात वेगवेगळ्या अशा इच्छा निर्माण होत असतात आणि त्या इच्छा पूर्ण होत नसतात, त्यामुळे आपण इथे काही लक्ष देत नसतो. पण आज मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे ज्याने खरंच तुमची इच्छा पूर्ण होते की नाही ते तुम्ही मला नक्कीच सांगा. कारण ही जी ट्रिक आहे ती शंभर टक्के अगदी काम करणारी ट्रिक आहे. आपण ज्या आपल्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम ही ट्रिक करते. तर कुठलेही उपाय किंवा कुठलेही तुम्ही ज्या वेळेला पूजा सेवा करत असताना कर्म आणि कष्टसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. आता बघायचं आहे आपल्याला की रोज रात्री बघा तुम्ही ज्या वेळेला अगदी शेवटचं काम झालं आणि आपण बेडवर जाऊन झोपतो त्यावेळेला काय करायचं. बघा, जर का तुम्ही पाणी वगैरे सोबत घेऊन झोपत असाल तर ते सर्व टोटल करून घ्या. आता तुम्ही ज्या वेळेला बेडवर झोपायला जाल त्यावेळेला काय करायचं, अगदी सरळ असं झोपायचं. म्हणजे सर्व काम एकदम सगळं काम संपल्याच्या नंतरच ते तुम्हाला करायचं आहे. कारण करत असताना तुम्हाला काहीतरी आठवलं, तुम्ही उठून गेलात असं नाही. ज्या वेळेला आपण झोपणार त्यावेळेला अगदी आपलं सर्व काम झालेलं असतं आणि आपण झोपणार त्यावेळेला करायचं आहे. आपला आपले दोन्ही हात आहेत, हे दोन्ही हात आपण एकमेकांवर चोळून घ्यायचे आणि आपल्याला ज्या पण कुठल्या आपल्या मनात इच्छा आहेत त्या इच्छा आपल्याला बोलून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय, कुठली इच्छा आहे तुमची, एका वेळेला एकच इच्छा बोला. असं नाही का एका वेळेला तुम्ही दहा इच्छा बोलतात बोलतील. तुम्हाला एखादी इच्छा तुमची असेल ती बोलून घ्यायची मनातल्या मनात, की समजा तुमचं लग्न जमत नाही तर तुम्हाला बोलायचं आहे की माझं लग्न जमलेलं आहे किंवा माझं लग्न किंवा मला जॉब लाग लागलेला आहे किंवा माझं घर बनवून झालेलं आहे. अशा प्रकारची तुमची इच्छा तुम्ही बोलून घ्यायची आहे. अगदी डोळ्यासमोर तो चित्रसुद्धा आणायचा आहे. समजा तुमचं एखाद्याशी लग्न झालं आहे तर तुम्हाला जी व्यक्ती मनात आहे त्या व्यक्तीशी लग्न झालेलं आहे अशा प्रकारची तुम्ही इच्छा निर्माण करायची आणि डोळ्यासमोर तो चित्र उभं का उभा करायचा काही क्षण आणि त्यानंतर सर्वात पहिले उजवा हात आपल्या नाभीवर ठेवायचा आणि त्यानंतर जो डावा हात आहे तो सुद्धा आपल्या उजव्या हातावर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सतत जी पण कुठली तुमची इच्छा आहे ती इच्छा अगदी झोप लागेपर्यंत ती इच्छा तुम्हाला पॉझिटिव्हरित्या बोलायची आहे. म्हणजे जसं की तुमचं लग्न झालेलं आहे किंवा तुम्हाला जॉब मिळालेला आहे किंवा तुम्हाला एखादं घर तुम्हाला हवं आहे आणि ते तुम्ही घर घेतलेलं आहे किंवा तुम्ही खूप श्रीमंत झालेला आहात किंवा तुमच्याकडे खूप सारा पैसा आहे, अशा पद्धतीने जी पण कुठली चांगली इच्छा असेल, फक्त चांगली इच्छा, असं नाही की शेजार शेजारच्यांचं नाश होऊ दे किंवा अशा काही चुकीच्या इच्छा असतील तर त्या कधीही ब्रह्मांड पूर्ण करणार नाही. तर अशा पद्धतीत दोन्ही हात आपल्या नाभीवर ठेवायचे आणि thank you thank you thank you universe, माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे असं अगदी झोपेपर्यंत तुम्हाला पॉझिटिव्हरित्या तुमची इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला झोपी जायचं आहे. मग झोपल्याच्या नंतर तुमचे हात दोन्ही कुठेही जाऊ द्या, सकाळी उठल्याच्या नंतर पुन्हा त्याच इच्छा तुम्हाला रिपीट पॉझिटिव्ह करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला उठायचं आहे. हा उपाय तुम्हाला जोपर्यंत तुमची मनातली इच्छा रोज एकच बोलायची आहे आणि ती पूर्ण होत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्हाला रोजच्या रोज करायचा आहे. बघा, काही दिवसातच तुमची मोठ्यातली मोठी इच्छा, कठीणातली कठीण इच्छा नक्कीच पूर्ण ब्रह्मांड करणार आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.